बुलढाणा जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या केलेल्या नियुक्त्या वादाच्या भोवऱ्यात. बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात विभागीय आयुक्तांकडे तक्रार. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पुन्हा नियमबाह्य पद्धतीने आर्थिक लाभासाठी नियुक्त केल्याचा आरोप. बुलढाणा जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी त्यांच्या पदाचा अधिकारच नसतानाही सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी यांची नियमबाह्य नेमणूक केल्याच्या प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्यात यावी या मागणीची तक्रार अमरावती विभाग आयुक्त आयुक्तांना देण्यात आली आहे. विशेष म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे युवासेना उपजिल्हाप्रमुख संतोष भुतेकर यांनी ही तक्रार केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी नियमबाह्य पद्धतीने पाच अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. त्यामध्ये रवींद्र लहाने हे निवृत्त होण्यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी स्वीय होते. त्यांना दु दुसऱ्या कार्यालयात आस्थापनेवर दाखवण्यात आले आहे. मात्र आजही ते जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये काम करत असल्याचा आरोप संतोष भुतेकर यांनी केला आहे. आर्थिक देवाणघेवाण आणि भ्रष्टाचार भ्रष्टाचारासाठीच या नियुक्त्या केल्याचा आरोप देखील शिवसेना पदाधिकारी असलेले संतोष भुतेकर यांनी केला आहे. बुलढाणा जिल्हाधिकारी किरण पाटील हे पूजा खेडकर यांच्यापेक्षा तसूभरही कमी नसल्याचे भुतेकर यांनी म्हटले आहे.
आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांमार्फत अ, विभागीय आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. काय नेमक्या मागण्या आहेत?
निवेदन आज जे दिलं त्या निवेदनाच्या माध्यमातून आमची विभागीय आयुक्तांकडे अशी मागणी आहे की या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील साहेब यांनी गेल्या या मागच्या बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी जी पदस्थापना आहे जी केलेली ही अनलिगल आहे, कुठंतरी कायद्याला डावलून केलेली आहे. आता या ठिकाणी काही लोक जे स्वीय सहाय्यक म्हणून साहेबाचे काम करतात, खऱ्या अर्थानं ते रिटायर झालेले आहेत. रिटायर झाल्यानंतर त्यांना कंत्राटी पद्धतीनं जे घेतलं गेलं तर दोन हजार बाराच्या जी आरनुसार ते जिल्हाधिकारी साहेबांनी स्वतःचे स्वीय सहाय्यक म्हणून त्यांची नेमणूक केलेली आहे. वास्तविक पाहिलं तर दोन हजार सोळाच्या जी आरनुसार त्यांना त्या पद्धतीनं घेता येत नाही आणि कंत्राटी पद्धतीनं सुद्धा ते दुसरीकडे त्यांचं अटेंडन्स घेतलं जात आहे आणि काम मात्र इकडे करतात. आणि अशा पद्धतीनं एखाद्या व्यक्तीला अनलिगल अनलिगलपणे आपलं स्वीय सहाय्यक म्हणून नेमणं आणि कायमस्वरूपी आपल्याजवळ त्या ठिकाणी ठेवून घेणं याचा अर्थ कुठंतरी भ्रष्टाचाराला खतपाणी घातल्या जात आहे. भ्रष्टाचार करण्याच्या उद्देशानं विशिष्ट लोकांना त्या ठिकाणी आपल्या पदाचा, जिल्हाधिकारी पद पदाचा गैरवापर करून जवळ ठेवल्या जात आहे, असाच त्या ठिकाणी याचा अर्थ निघतो. आणि त्यामुळं याच गोष्टीचं लक्ष वेधून आम्ही विभागीय आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे.
काय तुमची मागणी असणार आहे?
आमची मागणी अशी आहे की या जिल्ह्यामध्ये अनेक बाबतीमध्ये भ्रष्टाचार सुरू सुरू आहे. अवैध रेती उत्खनन असेल, अवैध गिट्टी खदान उत्खनन असेल, अनेक धंदे त्या ठिकाणी सुरू आहेत आणि खऱ्या अर्थानं जिल्हाधिकारी किरण पाटील यांचं यांच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. बरोबर आहे, यांच्यावरती वास त्या ठिकाणी राहिलेला नाही. अनेक गोष्टीमध्ये अपहार झालेला आहे. मागची तलाठी भरतीमध्ये सुद्धा अपहार झाला, गौण खनिजाच्या बाबतीमध्ये सातत्यानं त्या ठिकाणी अपार चाली आहे, पदस्थापनेच्या बाबतीमध्ये सुद्धा अपार चाली आहे आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आज जिल्हाधिकारी महोदयांकडे जी गाडी आहे, त्यांनी आम्ही ज्यावेळेला गाडीची माहिती मागितली तुमच्या त्या त्यांच्या त्यावेळेला त्यांनी आम्हाला दिलेली गाडीची माहिती वेगळी आणि वापरतात वेगळी. हे सगळं जे चाललं आहे हे कशासाठी चाललं आहे, हे नेमकं का ही लपवाछपी जिल्हाधिकारी महोदयांची चालू आहे? या संदर्भामध्ये आम्ही विभागीय आयुक्तांना चौकशी मागितलेली आणि चौकशी करून जर जिल्हाधिकारी त्या ठिकाणी दोषी असतीलच, आमचं म्हणणं आहे शंभर टक्के दोषी आहेच, तर त्यांच्यावर कारवाई केल्या गेली पाहिजे. पूजा खेडकरच्या तसूभरही कमी आज आमचे जिल्हाधिकारी नाहीत असा आमचा स्पष्ट दावा आहे.